आज आपण आहे ना चहासोबत खाण्यासाठी काहीतरी बनवूया. नेहमी मी काय ना काय दाखवलेलं आहे, आज आपण वेगळं दाखवूया काहीतरी. हे मैदा घेतला आहे मी, अर्धा किलो मैदा आहे. हे बघा चाळून घेतलेला आहे. हे जे आपण मठ्ठी बनवणार आहे त्यासाठी 1 चमचा ओवा टाकूया. 1 चमचा ओवा घेतला आहे मी. अर्धा चमचा काळी तीळ आहेत हे बघा, हे टाकूया. 1 चमचा जिरं टाकूया. 1 चमचा जिरं घेतलं मी. चवीप्रमाणे मीठ, 1 चमच्याने थोडे मीठ टाकलंय. छोटी वाटी रवा आहे, जाड रवा आहे, बारीक नाही आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकूया आपण तूप गरम करून घेतलंय मी. इकडे 2 चमचे तूप घेतले, हे तूप आपण ह्याच्यात टाकूया. हे मिक्स करून घेऊया. आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. हे बघा ह्याची मूठ तयार होते एका ह्याच्यात. आता थोडं थोडं पाणी टाकून ना आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. आपण पीठ मळून घेतले. हे बघा, याला आपण आहे ना 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे, कारण का आपण रवा टाकलाय ना तर रवा आपला फुगतो, त्याकरता ना आपण ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि 10 मिनिटांनी आपण करायला घेऊया. झाले आपले 10 मिनिटं आणि आपलं पीठ पण फुगलंय. हे बघा, याला परत आपण असं मळून घेणार आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. रवा पण आपला चांगला फुगलाय. हे ठेवूया बाजूला. आपण बनवून घेतलाय साटा. ह्याच्यात मी 2 चमचे तूप टाकलेलं आणि 4 चमचे मैदा, हे असं मिक्स करून घेतलंय. ह्याचा साटा तयार करून घेतलाय मी. भरपूर वेळा मी साठा दाखवला म्हणून आता नाही दाखवला. आता आपण मठ्ठी करायला घेऊया. पळपूट घेतलाय मी.
पिठाचे ना गोळे करून घेऊया. हे पीठ आपलं झाकून ठेवूया. काय याला हवा लागली ना हे कडक होतं. थोडं मैदा टाकलाय, खाली चिटकू नये म्हणून. त्याला आपण एकदम पातळ लाटून घेणार आहे. अशा आपण पातळ ना 3 चपात्या लाटून घेणार आहे. किती पातळ लाटून घेतले मी. अशा आपण आहे ना 3 घेणार आहे लाटून. अशा 3 चपात्या अशा लाटून झाल्या आपल्या 3 चपात्या लाटून. हे बघा, 1 2 आणि हे 3 छानपैकी लाटून झाले. आता याच्यावर लावूया आपण साटा. टाकूया थोडं मैदा सुक्का आणि दुसरी चपाती. दुसऱ्यांदा पण असंच लावूया. याच्यावर टाकूया थोडं मैदा. मैद्याने काय होतं हे ना एकमेकांना ना चिटकत नाही म्हणून. हे टाकूया आपली तिसरी चपाती. हे थोडं टाकूया मैदा आणि याला ना आपण असा राऊंड करून घेतला, एकदम गोल करून. हे बघा, आपला साठा ठेवूया बाजूला आता. आणि याला ना थोडं लांब असं करून घेऊया. चाकूने ह्याचे थोडे कटिंग करूया. पुढचा भाग मी काढून टाकला आणि एक एक इंच ना असं कापून घेतला. हे आता आपण कापून घेतले. त्याला आपण लाटून घेणार आहे अशा प्रकारे. थोडा साठा लावूया असा, असं करून घेऊया. अजून एक दाखवते.
असे आपण बनवून घेणार आहे. हे बघा, हे दोन दाखवले ना मी, असेच आपण सगळे बनवून घेणार आहे. हे बघा, आपण बनवून घेतले, एवढे एवढे बनवून घेतले. आता हे झाकून ठेवणार आहे आणि आपण तेल गरम कराय आता ठेवूया. आपलं तेल पण गरम झालंय, मी तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण टाकूया मठ्ठी. मीडियम गॅसवरच आपण फ्राय करून घेणार आहे, कारण का फास्ट गॅस केला ना तर आतून तसंच राहील आणि बाहेरून हे फ्राय होईल, म्हणून ह्याला हलवत राहणार आहे आपण असं. झाले आपली मठ्ठी फ्राय, काढून घेऊया. छान भाजले, छान भाजले बघ. आता आपण दुसऱ्या पण टाकूया. गॅस मी बारीकच केला एकदम. आपला दुसरा पण घाणा तयार झालाय, तो पण काढून घेऊया. मग छान अशा लेअर आले. आता आपण आहे ना बाकीचे असेच फ्राय करून घेणार आहे. झाली आपली मठ्ठी तयार. चहा सोबत खावा, कशासोबत पण खावा. हे बघा, कुरकुरीत पण झाली आणि छान असे बघा.
कुरकुरीत आणि क्रिस्पी ना. वाव.
हो, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.